काल जवळजवळ स्पष्ट झाले. लोकांना कळणारा शब्द NDA, राष्ट्रीय लोकशाही आघाडीला बहुमत नाही, प्रचंड बहुमत नाही, प्रचंड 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 बहुमत मिळालं आहे. 2/3 नाही, 3/4कडे वाटचाल सुरू आहे. एखाद्या वेळेस समोरच्यांना एका कारमधून तरी विधानसभेमध्ये जाण्याइतके लोक असतील की नाही शंका आली आहे. मी देशाचे पंतप्रधान, आम्हा सगळ्यांचे नेते आदरणीय नरेंद्रभाई मोदीजींचं खूप मनापासून अभिनंदन करतो. ते कार्यकर्ता नेता म्हणून करतो, पण एक सामान्य नागरिक, सामान्य नागरिकाशी तुम्ही इतके कनेक्ट झालात, तुम्ही इतके जोडले गेलात की सामान्य माणूस म्हणतो की पार्टी में कुछ भांडण झगड़ा है, रहने दो, पार्टी में या गठबंधन में कुछ मारामारी है, करने दो, मोदी मोदी मोदी, हम मोदी के नहीं मतदान करते. तर ते बिहारच्या निवडणुकीमध्ये सुद्धा सिद्ध झालं. वोट चोरी, वोट चोरी, वोट चोरी म्हणणाऱ्यांना आता ते काय म्हणणार आहेत, कारण बिहारची तर मतदार यादी नव्याने झाली, मग ती दुबार नावं वगैरे वगैरे जे महाराष्ट्रात होते निघत आहे. ते काय आहे की ज्या ज्या वेळेला विरोधक विजयी होतात, म्हणजे लोकसभेमध्ये दुर्दैव अतिशय खोटा नॅरेटिव्ह क्रिएट केला गेला की घटना बदलणार, नंतर लक्षात आलं दलित समाजालाही हा खोटा नॅरेटिव्ह होता, असं कधी होत नसतं. पण त्या खोट्या नॅरेटिव्हमुळे समजा त्यांना जास्त जागा मिळाल्या. तर त्यावेळेला EVM चांगलं, त्यावेळेला दुबार मतं नाहीत, त्यावेळेला वोट चोरी नाही, आणि लगोलग महाराष्ट्रामध्ये निवडणुका झाल्या. त्याच्यामध्ये कामामुळे तर लोकप्रियता मिळाली. 237, तिथे पण बिहारसारखंच झालं, 237 जागा महायुतीने जिंकल्या. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर लोकसभा टू विधानसभा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण असेल, सुशिक्षित बेरोजगारांना 10 लाखांना, 10 लाख लोकांना 10,000 रुपये पगाराची अप्रेंटिसशिप असेल, वीज माफी असेल, अशा खूप गोष्टी झाल्या. त्यामुळे आणि सगळ्यात महत्त्वाचा गैरसमज जो होता संविधानामधून संपला. मग 200 मिळाले, मिळाले, वोट चोरी, वोट चोरी, वोट चोरी, गट्टेचे गट्टे दाखवणार. अरे हे तर वर्षानुवर्ष आहे की मृत नावं ही काढली जात नाही, सगळ्यांनी मिळून प्रयत्न करूया. त्या बिहारच्या यशाबद्दल एकट्या मोदीजींचं अभिनंदन केलं की सगळ्यांचं अभिनंदन झालं. मी तुमचा वेळ घेत नाही. मोदीजींचं आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं खूप मनापासून अभिनंदन.
महाराष्ट्र.